ताईंनी मला आधी सांगितलं होतं की एक गजानन महाराजांचं तू कुठलंही मंदिर ठरव की ज्याला तू कायम जाशील दर गुरुवारी. तर मी ठरवलं की तिवारी गजानन मंदिर जे मयूर कॉलनीच्या इथं आहे ते. सो जसं दोन हजार एकवीसपासनं, सो दोन हजार एकवीस ते आता दोन हजार पंचवीस, पाच वर्ष माझा एकदाही गुरुवार ताईंच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आणि सगळ्यात मोठा रोल ताईंचा तर आहेच आहे, पण माझ्या आईचा पण.
स्वामी.
तर आज एकदाही माझा गुरुवार बुडला नाही. सकाळी संध्याकाळी कुठलाही वेळा माझा एकदाही गुरुवार बुडला नाही.
त्याचा प्रत्येक सेमिस्टरला एक पेपर त्याला अवघड जायचाच. तो पॅनिक व्हायचा, मी फेल होणार, मला आता काही येणार नाही, माझं जाणार. पण हे मी नाही केलं. तू जे रोज पाच वर्ष एकही गुरुवार न चुकता जेव्हा त्यांच्या तिथं जात होतास ना, तो नमस्कार जे मी मगाशी सांगितलं की एक नमस्कार तो तुम्हाला केव्हा उपयोगी पडेल सांगता येत नाही.
हो.
आणि मला त्याचं खूप कौतुक वाटतंय की हा दहावीपासून आहे, दहावीपासून येतोय आणि आयुष्यभर त्याला कधीही ते उपयोगी पडतील असं आहे. हे जे मी आत्ता स्वामींच्या ह्याच्या अधिकाराने बोलले, तो माझा अधिकार आहे. माझी बहीण ओरडली आहे मला मागणं की तू काय करते असं, पण तो माझा स्वामींवरचा अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने मी सांगते की हाच मुलगा अजून चार वर्षांनी बघा हा इथे असेल, इथं तेव्हा येईल गुरुपौर्णिमेला तो.
मला गजानन महाराजांच्या भक्तीसाठी ताईंनीच सांगितलं, त्यामुळं माझे पहिली गुरु ताईच आहेत. त्यामुळं जी काही
मी कोणीही नाही, मला बुद्धी देणारे गजानन महाराज आहेत असं समज. तुझ्या कर्मात गजानन महाराज आहेत, तेव्हा मी नाही, ताईंनी काही नाही केलं, तू करत होतास म्हणून ताईला बुद्धी झाली असं समज.